तर नमस्कार माझ्या भावांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? पण मित्रांनो, आजचा थंबनेलवर जो मुद्दा पाहिलेला तुम्ही ते पाहूनच या व्हिडिओवर आले आहेत. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे, जी की आपण 7000त कुक्कुटपालन कसं करायचं याची संपूर्ण माहिती देणार. मित्रांनो, प्रत्येकाच्याच शेतात असो किंवा घरापाशी असो जागा असते आणि प्रत्येकाच वाटते आपल्याला काहातून ना काहातून थोडेफार पैसे मिळायला हवे. पण त्याच्यामुळं आपण काय करत असतो, कुक्कुटपालन हो, शेळीपालन हो, असे धंदे करत असतो. पण मित्रांनो, कुक्कुटपालन करायचं म्हटल्यावर आपल्याला कोंबड्या ह्या खूपच बाहाचर आणि चाबऱ्या जात असती, कुठं हिंडत राहते आणि मुंगूस मांजर बोके हे त्याला नेत राहते. त्याच्यामुळं आपल्याला बी करायचं आहे, पण आपल्याला असं करायचं आहे की बंदिस्त, म्हणजे की आपण त्या आलो तर खायला टाकू शकतो आणि मग ते खातात पितात, बाहेर सोडायचं काम नाही. सोडलं तरी अर्धा घंटा, 1 तास, 2 तास, त्याच्या बाद जेव्हा आपल्याला काम असते तेव्हा आपण त्यांना या अशा प्रकारे जाळीमध्ये पॅक करून जाऊ शकतो. त्याच्यामुळं आपण हे सेटअप केलं आहे फक्त 7000त. तर पाहूया 7000त कसं केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. समजा आणि तुम्हाला सेटअप करायच्या आधी तुम्ही सुरुवात कापासून करायची, पिल्यापासून की कोंबड्यापासून मोठमोठाल्या. तर तुम्ही पाहू शकता आपल्यापाशी हे कोंबडे लपायले सध्या. हे पहा, हे कोंबडे आहेत तिथं, हे बारकाले पिले बी आहेत. असे पिले आणा तुम्ही पाव पाव किलोचे कोंबडे लपाय आहेत आपल्या. हे पहा लपायल्यात अशा. हे पहा खाली आहेत काही अशा कोंबड्या लपायत आपल्या. कोंबड्या बी करू शकता पण पिले बी करू शकता. पिल्यापासून करा. त्याच्यानंतर मित्रांनो, पिल्यापासून केल्यानंतर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, समजाच आधी तुम्हाला लागते ते म्हणजे खर्च का लागते तुम्हाला सांगतो. तुम्ही जर ही जाळी आणली, ही जाळी तुम्हाला बाजारात भेटते 400-450 रुपये किलोनी. ही जाळी वाघूर म्हणतात तिला. ही 400-450 रुपये किलोनी मिळती, आपल्या डोक्याच्या वर आहे ती. आणि साईडची मित्रांनो तशाच प्रकारची वाघूर आहे, फक्त थोडी जाडी आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे काही फाडणार नाही, कुत्री मांजरी म्हणून जाड आहे. तर अशा प्रकारची वाघूर तुम्ही वापरू शकता. आणि साईडनं कंपाऊंड करायचं वाघरीचं. पण मित्रांनो, आता वाघूर 400-450 रुपये किलो तरी धरली तर आपल्याला 2-1 किलो म्हणजे 5-6 किलो लागते तुम्हाला एवढं करायचं म्हणल्यावर. एक गुंठ्याचे क्षेत्र आहे मित्रांनो हे आपलं, एका गुंठ्यात आपण हे केलेलं आहे. आणि साईडने हे इंगल मारले आहेत. तुम्ही वाटलं लाकडाचं करू शकता, कमी पैसे लागतात. स्वतः लाकूड लावलेलं आहे आपण तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हे बाकी इंगले आहेत. तुमच्या जर तुमच्या मनाला असेल तसं करू शकता, लाकडाचं किंवा इंगलाचं दोन्हीपैकी कोणतं करू शकता. लाकडं केल्यावर तितकेच पैसे वाचतात मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपल्याला खर्च लागतो ते म्हणजे डायरेक्ट कोंबड्यांसाठी, कोंबड्या विकत आणायला. तर मित्रांनो, कोंबड्या <coughs> पिल्ले जर आणले तुम्हाला तर ते आर्थिक म्हणजे तुम्हाला जास्त पैसे भेटतात, कारण की पिल्ले कमी पैशात मिळतात आणि जास्त मोठाले होतात. कोंबड्या जर मोठाले आणले तुम्हाला जास्त पैशात मिळणार आणि कोंबड्या तुमच्या इथं आल्यावर कमीच वाढणार. त्याच्यामुळे सांगालो, घेताना म्हणजे कुक्कुटपालन सुरू करताना 7000 कुक्कुटपालन सुरू करायचं म्हणल्यावर पिल्ल्यापासून सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला पिल्ले मोठाले होतात आणि कोंबड्या बी तुम्हाला कमी खाद्य लागते. तुम्हाला कळते बी कोंबड्या किती खायला लागते, काय लागते. आणि कळत नसलं तरी बी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकले आहेत. त्याच्यामुळं आतापर्यंत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर लवकर लवकर करा, कारण की प्रत्येक कुक्कुटपालनाविषयी, शेळीपालनाविषयी या शेतीविषयी कोणतेही बी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता पहा तुम्ही, तुम्हाला पिल्ले दाखवतो मी आपल्यापाशी कसे आहेत तर. हे पहा, इकडे दाखवतो. <coughs> हे पहा, प्युअर गावरान कोंबडीची पिल्ले आहेत. पहा कशी पिल्ले आहेत, एक नंबर क्वालिटी पिल्ले आहेत. पहा इकडून ऊन आले. पहा हे पाय पाण्याची सोय केलेली आहे, खायची सोय केलेली आहे. पहा एकदा तुम्ही कुक्कुटपालन केलं, पिल्ले निघतात, अंडे विकतात, कोंबडे विकतात, कोंबडे विकतात. हे संपूर्ण चालूच राहते मित्रांनो. फक्त तुम्हाला एकदा सुरुवात करायची. अशा प्रकारे तुम्ही 7000त कुक्कुटपालनाची सुरुवात करू शकता. तुम्हाला सांगितल्यानुसार केलं तर 7 बिन मित्रांनो 4-5 हजारामध्ये बी तुमची कुक्कुटपालनाची सुरुवात होऊ शकते. <coughs> तर मित्रांनो आशा करतो की करताना तुम्ही आणि काही प्रश्न वाटले तर कमेंट करा, जेणेकरून तुमचे प्रश्नाचे उत्तर देऊ शकेन मी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद. पहा पिल्लू पाणी कसं प्यायला, पहा किती भारी भारी पिल्ली आहेत. आणि मित्रांनो काही अजून तुम्हाला म्हणजे कोणाकोण कोंबड्या विकत घ्यायचे असल्या काय असलं तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आहे आपल्या यूट्यूबच्या बायो लिंकमध्ये, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही लिंकवर क्लॅप करून व्हॉट्सअपला जॉईन होऊ शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद, बाय.